नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, दिग्रस नगर परिषद मध्ये प्रचारानं आता वेग धरलेला आहे. वेग 26 तारखेपासून आणखीन आता सध्या समजा 60च्या स्पीडमध्ये चालू आहे प्रचाराचा वेग, 60च्या स्पीडमध्ये. 26 तारखेपासून 80 ते 90, 80 ते 90, 100च्या स्पीडमध्ये जाणार आहे प्रचाराचा वेग. म्हणून आपल्याला प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे पुरस्कृत आणि स्वतंत्र उमेदवार मोहम्मद इक्बाल भाई प्रभाग क्रमांक 4 मध्ये उभे आहेत आणि त्यांना त्यांचे चिन्ह आता 26 तारखेला भेटणार आहेत. आणि 26 तारखेपासून तो सध्या नंतर तो 70च्या स्पीडमध्ये वेगाने प्रचार होणार आहे चालू त्यांचा. 26च्या नंतर सध्या 40-50च्या स्पीडमध्ये चालू आहे. आणि प्रभाग क्रमांक 2 मध्ये मोहम्मद जाफर भाई, मोहम्मद जाफर अब्दुल गनी, मोहम्मद जाफर अब्दुल गनी यांचा प्रभाग क्रमांक 2 मध्ये प्रचाराने वेग पकडलेला आहे 50च्या स्पीडमध्ये. सध्या त्यांचा प्रचार सध्या 50च्या स्पीडमध्ये चालू आहे. 26 तारखेपासून तो बी 70-80च्या स्पीडमध्ये वेग धरणार आहे. तरी मोहम्मद जाफर भाई प्रभाग क्रमांक 2 मध्ये ताकदीनं प्रचाराला वेग होणार चालू झालेला आहे. आणि त्यांचा प्रचार नारळ जो प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवार, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे अधिकृत उमेदवार मोहम्मद जाफर भाई अब्दुल गनी होच आहे ना, यांच्या इळा ओंबी, यांचे बौद्ध चिन्ह, विजयी बौद्ध चिन्ह आहे इळा आणि ओंबी, इळा आणि गव्हाची ओंबी. या बौद्ध चिन्हावर समोरील बटन दाबून मोहम्मद जाफर भाई यांना प्रचंड मताने विजयी करा. आणि उद्या त्यांचा प्रचार नारळ दुपारी 12 वाजतापासून घंटी बाबा मंदिरापाशी प्रचार नारळ फुटणार आहे. नंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अण्णाभाऊ, कॉम्रेड अण्णाभाऊ साठे, कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून प्रथमेश नंतर क्रांती सूर्य बिरसा मुंडा यांच्या स्तंभाजवळ त्यांच्या प्रचाराची तिथून सुरुवात होईल आणि त्यांचे बी त्यांच्या स्तंभाला हार अर्पण करून त्या ठिकाणी दोन शब्द वक्ते बोलणार आहेत. आणि प्रभाग क्रमांक 2चा प्रचार उद्या दुपारी 12 वाजता प्रभाग क्रमांक 2च्या उमेदवाराचे मोहम्मद जाफरभाई यांचे इळाओंबी चिन्ह आहे, निशाणी चिन्ह इळाओंबी, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे अधिकृत उमेदवार उद्या दुपारी, उद्या दुपारी म्हणजे 24 तारखेला दुपारी 12 वाजता ते प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार मोहम्मद जाफरभाई यांचे प्रचार नारळ फुटणार आहे. तरी त्यांच्या चाहत्यांनी, त्यांच्या मित्रमंडळांनी, त्यांच्या सहकाऱ्यांनी दुपारी 12 वाजता घंटीबाबा मंदिराजवळ जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.